कोकणच्या निसर्ग सौंदर्यात वसलेला, इतिहास, रहस्य आणि भव्यतेचा अनोखा मिलाप असलेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारी साम्राज्याचा एक भक्कम किल्ला, अभेद्य जलदुर्ग म्हणजे किल्ले सुवर्णदुर्ग. तर मित्रांनो, इतिहासाचा हा सुवर्ण अध्याय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तुम्हाला किल्ला हा कसा वाटला?
किल्ला एकदम सुंदर होता.
तुम्ही
आम्ही फर्स्ट टाइम आलो इथे. आम्ही पुण्यावरून आलो होते. हा पूर्ण आमचा एक्सेल ग्रुप आहे. आम्ही सगळे कॉर्पोरेट एम्प्लॉईज आहोत आणि आमचा ग्रुप ट्रिपसाठी आलो होतो.
ओके
आम्ही करणे कर्दे सगळे बीच बघितले आणि लास्ट पॉईंट आमचा हा होता किल्ला.
ओके
गणपतीला पण जाऊन आला ना?
हा, गणपतीला पण जाऊन आलो आम्ही कड्यावरचा. तो पण खूप सुंदर आहे पाहण्यासारखा.
हा.
एक नंबर किल्ला आहे.
आणि बोटिंग एक्सपिरियन्स पण खूप छान होता आणि किल्ल्याचा एक्सपिरियन्स पण खूप छान होता.
पण त्याचं संवर्धन केलं पाहिजे.
संवर्धन.
गुड मॉर्निंग मंडळी, तो स्वागत है आपका आपके भाई की चॅनल में. तो आपला पहिलं लोकेशन आहे. आता आपण जातोय सुवर्णदुर्गावर, जे आपण गेल्या वर्षी करायचं होतं पण आपलं काही कारणास्तव राहिलं होतं. तर आपण परत आलोय आता कम्प्लीट करण्यासाठी. तर इथे येण्यासाठी दापोलीतून हरणे बंदरला यायला लागतं. हे फेमस बंदर आहे आणि इथून बोट करायला लागते. आपल्याला पहिलीच बोट भेटली आल्याला आपण गाडी तिथे पार्क केले. त्यानंतर आपल्याला बोट निघालीच होती, ती परत रिटर्न येते. तर बोटमध्ये बसूया, जाऊया आणि इथला सर्व हरणे बंदरचा एक नजारा दाखवतो तुम्हाला. ही समोर बोट आहे, ती आपल्याला घ्यायला येते. तिकडे गेली होती तर इथं रिटर्न येते. हा ब्लॉग पूर्ण घाईमध्ये चालू झालाय, तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण या सुवर्णदुर्गला एक्सप्लोर करूया चांगल्या प्रकारे. जे दाखवता येईल तेवढं दाखवूया आपण.
आपण सध्या हरणे बंदरात आहोत. हे बंदर Maharashtra च्या रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात आहे. सुवर्णदुर्ग किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी हरणे बंदरात मोटारबोटचा वापर करावा लागतो. या सफरीत तुम्हाला कोकणच्या अथांग समुद्राचा अप्रतिम नजारा अनुभवता येतो.
फायनली आता आपण बोटीमध्ये बसलोय, फेरी बोट पकडले. पुन्हा एक किल्ल्याचा एक्सपिरियन्स घ्यायला आपण जातोय. का बोट चालू करतात आता. गणपती बाप्पा मोरया. Come on, come on, come on, come on, come on. Oh yes. चला चलो. आणि तो राहिला आपला सुवर्णदुर्ग. तो छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा प्रवास सुमारे 25 मिनिटाचा असून जसजसा किल्ला जवळ येतो तसतशी त्याच्या भक्कम तटबंदीची भव्यता जाणवते. एकेकाळी मराठा आरमाराने गाजवलेल्या या किल्ल्याकडे पाहताना त्या काळाची वैभवशाली आठवण येते.
सो फायनली आता पोहोचलोय. सो आता आपण किल्ला पूर्ण एक्सप्लोर करूया अर्धा तासात. We only have half an hour, so पटापट फिरायला लागणार आपल्याला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. सो फायनली आता आपण पहिला महाद्वार बघतोय. हा सुवर्णदुर्गाचा पहिला महाद्वार आहे जो उत्तराभिमुख आहे आणि हे दोन बुरुज, गोमुखी आकाराचा दरवाजा आपल्याला पाहायला मिळतोय.
तर याच्यातून आपण एंटर करूया. हे प्रशस्त असं मोठं महाद्वार आपल्याला पाहायला मिळतंय. आणि इथे येताच आपल्याला समोरच या साईडला एक मारुतीरायाची मूर्ती दिसते, जी दगडामध्ये कोरलेली आहे. हा पहिला महाद्वार आणि हीच ती मारुतीरायाची मूर्ती जी आपल्याला दगडामध्ये कोरलेली दिसते. आणि या किल्ल्यामध्ये एक विशेष गोष्ट म्हणजे स्टार्टिंगलाच एक कासवाचं शिल्प आपल्याला पाहायला मिळतंय. हे पहिल्याच किल्ल्यावरती आपल्याला असं पाहायला मिळतंय. आणि डाव्या साईडला एक नंदीचं एक शिल्प आहे, ही भग्न अवस्थेत आहे. तो एंटर करूया आपण. या दरवाजाच्या आत येताच आपल्याला दोन देवड्या दिसतात. त्या सैनिकांसाठी देवड्या बनवलेल्या आहेत, दोन देवड्या आहेत. सो आपण ह्या एक बघूया. भला मोठा हा महाद्वार. या किल्ल्याच्या आतमध्ये पूर्ण बोराचं झाड असे भरपूर प्रकारचे दिसतात आपल्याला. पूर्ण हे बोराचं झाड आहेत, जिथे बघाल तिकडे बोराचं झाड. आणि प्रवेशद्वारातून आत शिरलं की डाव्या साईडलाच बुरुजावरती जायला पायटणे आहेत. तर आपण पहिला उजव्या साईडने सुरुवात करूया. आणि ही पिकलेली बोर आहेत, जरा खाऊन बघूया आपण. चांगलं वाला हे आहे बोर. उजव्या साईडने पुढे आला तर आपल्याला हे तलाव दिसतंय. पूर्ण असं मोठं एक तलाव आहे, हे पहिलं तलाव आहे. पाणी त्याचं पूर्ण खराब झालंय, ग्रीन झालंय. तर इथून पुढे जाऊया, इथे काहीतरी अवशेष दिसत आहेत. आणि ह्याच्या पुढे तटबंदीवर जाऊया, वरती बुरुजावरती बघूया अजून आपल्याला काही नवीन असं पाहायला मिळतंय का. ह्या जुन्या पायऱ्या, हाच तो महादेवराजाचा एक बुरुज.
इतिहासकारांच्या मते हा किल्ला आदिलशाहीच्या काळात बांधला असावा, पण त्याची खरी ताकद शिवरायांच्या वेळीच दिसून आली. मराठ्यांच्या आरमारासाठी सुवर्णदुर्ग म्हणजे एक अभेद्य जलदुर्ग होता. इथेच मराठ्यांचे नौदल प्रमुख कान्होजी आंग्रे यांचा प्रभाव प्रस्थापित झाला होता. त्यांनी या किल्ल्याला एक नौदल छावणी म्हणून विकसित केले.
बाबो, इकडे बोरच बोर आहेत, फुल बोर, बोराचं झाड. हा किल्ला ना जरा साफसूफ दिसतोय, फक्त हे झाड मोठे झाड आहेत ना बोरांचे, ते फक्त आहेत भरपूर इथे. बाकी किल्ला साफ दिसतोय पूर्ण. तसा किल्ला एका नजरेत पूर्ण असा दिसून जातोय.
किल्ल्याचे क्षेत्रफळ 4.5 हेक्टर असून किल्ल्याची उत्तर दक्षिण लांबी 480 मीटर आणि रुंदी 123 मीटर आहे.
तर समोर एक मंदिर आहे त्या साईडला, ते पण पाहू आपण. इथे हे राजवाड्याचे अवशेष आहेत. हा रोड आहे मधून आणि हे इथे दिसतंय हे पूर्ण असं राजवाड्याचे अवशेष दिसतात आपल्याला. पूर्ण असा हा राजवाडा.
गाईज, एक वेगळी गोष्ट आहे, आगळी वेगळी गोष्ट. या एकदम समुद्राच्या मधोमध बकऱ्या इथे आणलेल्या आहेत, भारी आहे. 1 2 3 4 बकरी स्पॉटेड. इथे एक चौथऱ्याचे अवशेष दिसतात आपल्याला. We found something here. खाली इथं बघाल ना, चोर दरवाजासारखं एक स्ट्रक्चर दिसतंय, खालून आतमध्ये ना खोल दिसतंय. तर दरवाजा असू शकतो, आपण बोलू शकतो की इथं एक दरवाजा असेल. आपल्याला या किल्ल्याला एक पूर्ण गोल प्रदक्षिणा घालायची आहे, म्हणजे जितकं किल्ल्यावरती असेल ना तितकं आपल्याला पाहता येईल आणि एक्सप्लोर करता येईल, तेवढं एक्सप्लोर करूया. आपल्याकडे कमी वेळ असल्यामुळे आपण पटापट करतोय, कारण आपल्याला अर्ध्या तासात पूर्ण सगळं कंप्लीट करायचंय, सर्व पाहायचंय. कारण ही दुसरी टाइम आहे, टाइम आपल्याला पूर्ण वेस्ट नाही करायची. त्याला टायमिंगला आपला जो पावसामुळे जे आपल्याला इकडे येता आलं नाही. तो गाईज थोडं पुढे येतात, आपल्याला इथे कोठार भेटतंय, तर कोठार पाहू. हे आहे कोठार, प्रशस्त असं कोठार आपल्याला पाहायला मिळतंय. चला त्याच्या आतमध्ये जाऊन जरा पाहू काय विषय काय नाही. त्या टोकापासून ते या टोकापर्यंत धान्य कोठार किंवा दारुगोळा वगैरे ठेवण्यासाठी यूज केला गेला असेल. धान्य कोठारच्या समोरच आपल्याला हे तलाव, सेकंड तलाव पाहायला मिळतंय. हे सेकंड तलाव, याच्यातलं पण पाणी खराब झालंय. या पहिल्या पायऱ्या इथं कोरलेल्या आहेत. त्या कोठाराच्या इथून समोर येऊन आपण ही वास्तू पाहायला जाऊ. ही वास्तू पण आपल्याला धान्य कोठारासारखीच पाहायला मिळते. सेकंड कोठार. चलो इधर से बाहेर जाऊया. या किल्ल्यावरती एकूण 27 बुरुज आहेत आणि तो एक महादरवाजा, आणि इथे आपल्याला 3 तलाव बघायला मिळतात. 7 विहीर आहे असं एका पुस्तकात आहे, पण 7 विहीर आपल्याला अजून पाहायला मिळत नाही. हो, हे एक मोठं तलाव आहे. हे इकडे एक, हे बुजून थोडं माती पडले त्याच्यामुळे बुजून गेलंय. हे एक, हे 2 आणि त्या साईडला एक 3 आहे.
या किल्ल्यावर पाण्याचे 3 तलाव कोरलेले असून हे तलाव एकमेकांशी जोडलेले आहेत. यामुळे किल्ल्यावर पिण्याचा पाण्याचा पुरवठा कायम राहायचा.
त्या 3 तलावाच्या समोरच आपल्याला एक वास्तू दिसते, ती वास्तू पाहू. हीच ती वास्तू जी पूर्ण तुटून पडले. ते वास्तू बघून समोर आलं रांजण.
हे रांजणाच्या आकृतीसारखं एक प्रतिकृती आहे. तिथून पुढे येऊन आपण बुरुजावरती चढतो. बुरुजाच्या या साईडचा व्ह्यू आपण पाहू. वाव!
सुवर्णदुर्गाच्या इतिहासात अनेक थरारक लढाया झाल्या. इसवी सन 1755 मध्ये पेशवे आणि इंग्रजांनी मिळून किल्ल्यावर हल्ला केला. हल्ल्याच्या वेळी आंग्र्यांचे सैन्य सातत्याने झुंजत राहिले, पण इंग्रजांच्या तोफगोळ्यांमुळे गडाचा काही भाग उद्ध्वस्त झाला. अखेर 22 मार्च ते 6 एप्रिल या काळात चाललेल्या संघर्षानंतर हा किल्ला पेशव्यांच्या ताब्यात गेला.
हे जे तुम्हाला दिसतंय हे यासाठी असतं की इथे मशाल वगैरे अडकून ठेवतात, जेणेकरून इथे सैनिक वगैरे पाहायला असतील त्यांना उजेड वगैरे होण्यासाठी. आणि ही जी गोष्ट आहे ही त्याला फांजी म्हणतात. फांजी म्हणजे समजा शत्रू इकडून आला तर इथून बाण किंवा गरम तेल असं यातून सोडलं जायचं, इथून अशा शत्रूवर मारा केला जायचा. तर यालाच अशा फांजी म्हणतात. अशा प्रत्येक ठिकाणी बुरुजावरती आपल्याला पाहायला मिळतात. आणि या साईडला आपल्याला एक भलं मोठं एक वाडाचं झाड दिसतंय. आपण रिटर्न त्या साईडला जातोय कारण आपला पूर्ण वरचा व्ह्यू पाहायचा आहे, किल्ला कसा दिसतोय वरून पूर्ण. तो या साईडला आलोय. आणि हीच ती टाकी 1 2 3. तो मंडळी इथं हे प्रशस्त असं एक द्वार दिसतंय, म्हणजे सैनिकांना एक लक्ष ठेवण्यासाठी फार मस्त वाटतंय. आणि हे बुरुज इकडचे. थोडं पुढे जाऊया, बघूया आपण आपल्याला काय भेटतंय अजून. हे सेकंड रांजण भेटतंय आपल्याला. आणि ह्या इथून पुढे येतात हा एक भला असा मोठा एक बुरुज दिसतोय. इथून असा गोल पूर्ण राहून इथे आहे. आणि इथे एक आपल्याला पहिलीच तोप भेटते, तीही एकदम मोठी आहे. बघा तिचा आकार एवढाच आहे ना, वाव. आणि या दगडाला असा छिद्र केलंय. ही गोष्ट काय आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा. बघूया कोणाला काय काय माहिती आहे तर कमेंट करा आणि सांगा. आणि हे असे द्वार, हे एक द्वार, हे एक, हे एक, हे कसं कोरलंय तर बघा ना, वाव. इथून दिसणारा पूर्ण हा नजारा एक नंबर. चला पण आता ही तोप बघितले, तोप बघून झाल्यावरती काहीच टाइम आपला संपत जातोय. आपला अर्धा तासात असं वाटत नाही पूर्ण होईल, तर जितक्या आता गोष्टी होतील तेवढ्या आता कंप्लीट करूया. तो पाहू चला, कारण आता टाइम मिनिमम 10 मिनिट राहिलेत आता, तर 10 मिनिटात कव्हर करूया. हे एक कोठारासारखं आहे, खाली उतरण्याची जागा समोर एक दिसतंय आपल्याला. आपल्याला जो अजून जो चोर दरवाजा आहे तोही पाहायचा आहे, तो एकदम सुस्थितीत आहे, भारीच आहे एकदम. आणि हे छोटीशी माची.
आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हा जो सुवर्ण किल्ला आहे त्याच्या संरक्षणासाठी 3 किल्ले बांधले होते. त्यातला हा एक कनकदुर्ग जो समोर दिसतोय आपल्याला, हा कनकदुर्ग, फतेदुर्ग आणि इथलाच दिसतोय तो आपला गोवागड. हे तिन्ही किल्ले आपण गेल्या टायमिंगला एक्सप्लोर केले होते. सुवर्णदुर्गाची काहीच मिनिटं आहेत यार गाईज, आपल्याला खाली जाता येत नाही कारण इथं वाटच नाही इकडून जायला. जायला लागेल तर असं तिकडून पुढे जाऊन उतरायला लागेल. चलो तर फायनली उतरलोय आपण. सो पाहू इथला. ओ शिट, पहिले या साईडचं पाहूया. चला हे पहिलं पाहूया. हो सेमच आहे, सेमच आहे. हा चला तिकडचं पाहूया. गाईज कबूतर फुल येत आहेत. हे पूर्ण मोठा असा कोठार आहे, हे कोठार. आता इथून समोर जाऊया. आपल्याला हा किल्ला पूर्ण धावतच कंप्लीट करायला लागतोय. No option because time is less. Let's go. Where is चोर दरवाजा? काट्या कुचाड्यात ना असं जातोय आपण. सो हे कोठार भेटतंय आपल्याला, प्रशस्त असं कोठार. या किल्ल्यावरती ना कोठार आपल्याला भरपूर बघायला मिळत आहेत. म्हणजे हे 2 3 आणि तिकडे 3, टोटल 6 कोठार आपण पाहिली. आता राहिलाय फक्त तो चोर दरवाजा, सो तोही कंप्लीट करूया आणि आपला परतीचा प्रवास सुरू करूया. टाइम ना ऑलमोस्ट संपलाय, म्हणजे ऑलमोस्ट संपला म्हणजे संपलायच, तरी आम्ही फिरतो. आणि आमच्या सोबतचे होते, I think खाली पण गेले असतील, कारण ते असे वरून वरून फक्त फॅमिली होती. त्या कोठाराच्या समोर येऊन ते आपल्याला हीच ती विहीर जी मगाशी बोलत होतो, तर पूर्ण झाडी झाली, पाणी अजून पण आहे, ते खराब झाले. चोर दरवाजा अजूनही आपल्याला मिळत नाही. ते राजवाड्याचे अवशेष. फायनली आपल्याला हा चोर दरवाजा भेटला आहे. आपण जो गेलो होतो मगाशी तो पूर्ण तटबंदीवरून राऊंड मारून गेलो होतो. आता आपल्याला तो चोर दरवाजा दिसतोय, तर तो एक्सप्लोर करूया. आणि ही लास्टची गोष्ट आहे जी आपली राहिली होती ती कंप्लीट करूया पूर्ण.
ही अशी पायवाट आहे खाली उतरायला. वाव, काय स्ट्रक्चर केलंय बघा, आर्किटेक्चर काय आहे बघा, एक नंबर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वाव, काय फील होतंय काय, एकदम भारी, मस्त वाटतंय. आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत ना, त्यांना शब्दच कमी आहेत. वाव. आणि हा इकडचा एरिया असा पूर्ण. वाव, हे बुरुज आणि तटबंदी जशी आहे तशीच पूर्ण आहे.
इथे एक गुप्त चोर दरवाजा आहे जो समुद्राकडे जातो. हा चोर दरवाजा फक्त 4 फूट उंच असून त्यावर सुंदर नक्षीकाम केलेले आहे.
चलो गाईज, फायनली आपली भ्रमंती कंप्लीट झाली आणि जे स्वप्न होतं सुवर्णदुर्ग किल्ला करायचं गेल्या वर्षीपासूनच, ते आज कंप्लीट होत आहे. असेच किल्ले आपण करत राहू. मला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढची व्हिडिओ लगेच मिळेल. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुम्हाला किल्ला हा कसा वाटला?
किल्ला एकदम सुंदर होता.
अच्छा, तुम्ही
आम्ही फर्स्ट टाइम आलो इथे. आम्ही पुण्यावरून आलो होते. हा पूर्ण आमचा एक्सेल ग्रुप आहे. आम्ही सगळे कॉर्पोरेट एम्प्लॉईज आहोत आणि आमचा ग्रुप ट्रिपसाठी आलो होतो.
ओके
तर आम्ही करणे, कर्दे सगळे बीच बघितले आणि लास्ट पॉईंट आमचा हा होता किल्ला.
ओके,
गणपतीला पण जाऊन आलो आम्ही.
हा, गणपतीला पण जाऊन आलो आम्ही कड्यावरचा. तो पण खूप सुंदर आहे पाहण्यासारखा
हा
एक नंबर किल्ला.
आणि बोटिंग एक्सपिरियन्स पण खूप छान होता आणि किल्ल्याचा एक्सपिरियन्स पण खूप छान होता.
पण त्याचं संवर्धन केलं पाहिजे
संवर्धन केलं.
हो हो, संवर्धन पाहिजेच, कारण किल्ल्यांची आता दशा म्हणजे बोलायला नको, यावरती लक्ष द्यायला पाहिजे.
राईट. राईट.
हम्म.
आणि हे तीन किल्ले बघितलेत की नाही?
नाही, ते तीन नाही पाहिले आम्ही, एक्सप्लोअर नाही केले.
ते नाही पाहिलं.
हा हा,
बट नेक्स्ट टाइम जर आलो आम्ही कधी तर नक्कीच एक्सप्लोअर करू.
नक्की नक्की किल्ले बघा. अशा प्रकारे टुरिस्ट आले होते, पुण्यातून आलेत, त्यांचं हे मनोगत होतं. तर किल्ला फार छान आहे, तुम्हाला पण यायचं असेल नक्की या. दापोलीमध्ये हा किल्ला येतो. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो अभि परतीचा प्रवास आणि हे पॅसेंजर्स आपले बसताय. चलो शेवटचा बाय बाय करू याला.
Bye bye.
Tata.
आज सुवर्णदुर्ग जरी भग्नावस्थेत असला तरी तो मराठ्यांच्या वैभवशाली इतिहासाची साक्ष देतो. इथून समुद्राचं 360 डिग्री विहंगमय दृश्य पाहायला मिळतं, जे अप्रतिम आहे. इथे फिरताना तुम्ही प्राचीन तोफा, गुप्त बोगदे आणि मजबूत तटबंदी पाहू शकता. जर तुम्ही सुवर्णदुर्गाला भेट द्यायची ठरवत असाल तर इथे जाण्यासाठी उत्तम वेळ म्हणजे ऑक्टोबर ते फेब्रुवारी. उन्हाळ्यात येथे जास्त ऊन आणि उष्णता असते. तसेच बोट प्रवासासाठी हवामान चांगले असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा ऐतिहासिक प्रवास? तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात अजून एका ऐतिहासिक ठिकाणाला भेट देऊया. तोपर्यंत जय Maharashtra, जय शिवराय.